Ankleshwar Burhanpur राज्यमार्गावर चुंचाळे फाट्याजवळून एका 50 वर्षीय इसमाचे तिघांनी जबरदस्तीने अपहरण केले. सदर इसमाला ऊसतोडसाठी मजूर पुरवण्याकरिता या तिघांनी पैसे दिले होते. मात्र ऊसतोडसाठी मजूर पुरवले नाही या रागातून सदर इसमाचे अपहरण करण्यात आले आहे. तेव्हा या अपहरण प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजून 2 मिनिटाला 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर yawalकडून चोपडा जाणाऱ्या रस्त्यावर चुंचाळे फाटा आहे. या फाट्याजवळ विकास पुंडलिक पाटील वय 50 वर्ष, राहणार kingaon बुद्रुक, तालुका yawal हे होते. तेथे पिंटू राठोड, नागेश आगोने व सोनू डोमाले या तिघांनी त्याचे अपहरण केले. या विकास पाटील यांना या तिघांनी ऊसतोडसाठी मजूर पुरवण्याकरिता पैसे दिले होते. मात्र मजूर न दिल्याच्या रागातून तसेच पैसे परत करण्यासाठी वाद घालून त्यांचे अपहरण करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तेव्हा या प्रकरणी विशाल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.